नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तारीख सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारचे चार वाजले. पिंपळगाव बसवंत येथील बाजार समितीमध्ये आपण आहोत. चला बघूया आज सरासरी कांद्याची लेवल किती. जर आवकीचा विचार केला तर संध्याकाळी एक शेड पूर्णपणे पॅक होतं आणि एक लाईनीचा निलाव चालू आहे. काय भाव गेला भाऊ आज? एकोणतीसशे पंचावन्न. मीडियम माल आहे. काय भाव गेला भाऊ? तीन हजार. काय भाव गेला? अठ्ठावीसशे ऐंशी, तीन हजार, एकोणतीसशे. मीडियम माल आहे, क्वालिटी चांगली माल. काय भाव गेला?
एकोणतीस चाळीस.
एकोणतीसशे चाळीस. ट्रॅक्टरचं नेलं. ही खाद आहे मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेली खाद? तेराशे. काका काय भाव गेले?
दोन हजार एक्केचाळीस.
दोन हजार एक्केचाळीस रुपये. काय भाव गेले काका? चोवीसशे पंचवीस. मीडियम माल आहे मित्रांनो, सुपर माल आहे बघा. काय भाव गेला भाऊ? तीन हजार. कुठला आहे माल? देवळा. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, कलर पण आहे मालाला, एक सात माल. हा मीडियम मध्ये सुपर माल. काय भाव गेला भाऊ? तीन हजार. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
एकोणतीसशे बावन्न.
एकोणतीसशे बावन्न. सुपर माल आहे, कलर. काय भाव गेला काका?
एकोणतीसशे ऐंशी.
एकोणतीसशे ऐंशी. मीडियम माल. काय भाव गेले भाऊ? तीन हजार चौदा. हा पण मीडियम माल आहे मित्रांनो बघा. काय भाव गेले भाऊ? काय भाव गेले का? तीन हजार आहे.
तीन हजार एक.
मित्रांनो सरासरी जर बघितलं अठ्ठावीसशे पासून तर तीन हजार पर्यंत आज चांगल्या मालाला मार्केट आहे. काय भाव गेले काका?
काय ये एकोणतीसशे सहासष्ट.
कांदे? एकोणतीसशे सहासष्ट.
तुम्ही थोडे काय.
मित्रांनो तुम्ही बघू शकता पुढं निलाव चालू आहे. सायंकाळचे साडेचार पाच वाजत आले.
काय भाव गेला काका? सुपर माल तीन हजार रुपये.
तीन हजार.
पावती दाखवा बरं.
पावती.
तीन हजार दहा रुपये गेलाय. सुपर माल.
हा, ये ये.
कुठला माल आहे हा?
चितेगावचा आहे. हा गेला एकोणतीसशे तीस रुपये.
सुपर माल आहे.
हा, चितेगावचा आहे.
ठीक आहे, चालेल. मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर अठ्ठावीसशे ते तीन हजार पर्यंत सरासरी माल काढताय चांगले.
तुम्ही स्वतः बातमी दाखवता बाबू.
काय भाव जाता भाऊ? काय भाव गेला?
एकोणतीसशे एकसष्ट.
एकोणतीसशे एकसष्ट रुपये. मित्रांनो, बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे, कलर आहे आणि मीडियम माल आहे. काका, काय भाव गेला?
चौदा, तीन हजार चौदा.
तीन हजार चौदा. मित्रांनो, सरासरी क्वालिटीला तीन हजार रुपयेपर्यंत आजचं मार्केट चालू आहे. मित्रांनो, काय भाव गेला भाऊ आज? तीन हजार चाळीस. सुपर क्वालिटीचा माल एक सारखा आहे. काय भाव गेला बा? अठ्ठावीसशे नव्वद.
अठ्ठावीसशे नव्वद.
गोल्टी काय भाव गेली भाऊ? गोल्टी काय भाव गेली?
एकोणतीसशे.
एकोणतीसशे रुपये गोल्टी. सुपर क्वालिटी एक सारखी. काय भाव गेला काका?
एकोणतीस चौऱ्याहत्तर.
मीडियम माल आहे. हा काय भाव गेला? काय भाव गेला भाऊ?
तीन हजार सव्वीस.
तीन हजार सव्वीस रुपये. सुपर क्वालिटी मोठा माल आहे.
तुम्ही हे का युट्यूबला का नाही का?
हा, काय भाव गेली गोल्टी? एकोणतीसशे पंधरा रुपये. हा सुपर क्वालिटी आहे. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
तीन हजार चार.
तीन हजार चार. हा मीडियम मध्ये कलर बाज माल आहे. काय भाव गेला भाऊ?
एकतीस, तीन हजार एकतीस.
तीन हजार एकतीस रुपये. सरासरी तीन हजार पर्यंत कलरच्या मालाला भाव आहे. काय भाव गेला काका? तीन हजार सत्तर रुपये. काय भाव गेला काका?
एकोणतीसशे नव्याण्णव.
मीडियम मध्ये थोडा एकोणतीसशे रुपये नव्याण्णव रुपये. हा, सरासरी अठ्ठावीसशे ते तीन हजार पन्नास पर्यंत मार्केट चालू आहे मित्रांनो. निलाव चालू आहे अजून. एक शेड मधले आवक आहे. संध्याकाळचे पाच वाजले. काय भाव गेला भाऊ?
तर मित्रांनो, अशा प्रकारे सायंकाळचं मार्केट हे जवळपास सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जर बघितलं तर अठ्ठावीसशेपासून तर तीन हजार सरासरी काढलेले, तीन हजार पन्नास तीन हजार सत्तर रुपयापर्यंत सरासरी काढलेले. अशा प्रकारे आजचं मार्केट झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी येणारे अपडेट मिळत जातील. धन्यवाद.